चार सख्या भावापैकी फक्त एकाला वाटणी मान्य नाही तर नोंदणीकृत वाटणीपत्र होऊ शकते का? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. कोणतीही स्थावर मिळकतीचे रजिस्टर वाटप पत्र करण्यासाठी त्या मिळकतीच्या सर्व सह हिस्सेदारांनी संमती आवश्यक असते. सहहिस्सेदारापैकी एकाही सहहिस्सेदाराने संमती दिली नाही तर रजिस्टर वाटप होत नाही. जेव्हा सर्व सहहिस्सेदार संमती असते तेव्हा रजिस्टर वाटप करीत असताना कोणाला कोणती मिळकत दिली याचा उल्लेख त्या वाटपामध्ये करता येतो. त्या हिश्श्याची मालकी व कब्जा स्वतंत्रपणे दिला असा उल्लेख त्या वाटपामध्ये करता येतो. एखाद्या सहहिस्सेदाराने वगळून इतरांनी त्याच्या परस्पर जर रजिस्टर वाटप केले तरी ते वाटप रजिस्टर तरी असले तरी जो त्या वाटपामध्ये पक्षकार नाही, त्याने सही नाही, त्याला त्या व्यक्तीवर ते वाटप बंधनकारक होऊ शकत नाही. ते वाटप रद्द ठरवून मागण्याचा अधिकार वाटपाच्या दस्तामध्ये समाविष्ट नसलेल्या व्यक्तीला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.